मित्रांनो, आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी. शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि तुम्हाला मी साहित्य काय काय लागते ते दाखवतो. या आपण पहिले लागणार आहे लसूण पेस्ट, कढीपत्ता, कांदा, टमाटर आणि लाल मिरची पावडर, धना पावडर आणि आपला गोडा मसाला आणि मीठ आणि जिरं. आणि हे बाफून घेतल्या शेवग्याच्या शेंगा. हे बघा, या शेवग्याच्या शेंगा बाफून घेतलेल्या आहेत. त्यासाठी लागणारा फोडणीला तेल आणि हिंग. हिंग घेतल्यानंतर मग ही आपण घेतलेली आहे डाल, मुंगाची डाल आणि तुरीची डाल, मुंगाची डाल आणि तुरीची डाल. बघा, हे बाफून घेतलेलं आहे, गरम गरम आहे. आणि आता आपण बनवायला सुरुवात करू. पहिले आपण टाकूया तेल. तेल टाकूया पहिले आपण. तेल थोडं गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यानंतर आपण टाकणार आहे जिरं. हे बघा, जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर आपण टाकणार आहे हिंग, थोडंसं हिंग. हे बघा, थोडं हिंग. हिंग टाकलं का आपण टाकणार आहे याची पेस्ट, लसूणची पेस्ट. लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता, कारण आमटीला कढीपत्ता लागतो. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण टाकणार कांदा. कांद्याला थोडा चांगला मस्त व्यवस्थित शिजून देऊ. कांद्याला मस्त व्यवस्थित शिजून देऊ. कांदा लसूण जरा व्यवस्थित जरा शिजली करा तर खूप छान होते आमटी. बघा, कांदा कसा लाल होत चाललाय. आपण बनवणार आहे शेवग्याची शेंगाची आमटी. आणि आता थोडा टमाटर टाकू, एक कांदा आहे ते पण टाकून देऊ. चांगला शिजू द्या. त्या शिजण्यासाठी आपण टाकणार आहे मीठ. हे बघा, मीठ टाकणार शिजण्यासाठी. असं मस्तपैकी वास आलाय, एकदम मस्त सुवास, सुगंध एकदम मस्त खूप छान आलेला आहे. जरा चांगला शेकू द्या. शेकल्याच्या नंतर आपण टाकलेलं आहे हळद, लाल मिरची जशी तुम्हाला लागेल तशी, आम्हाला तिखट लागते, आणि धना पावडर आणि आपला महाराष्ट्र गरम मसाला म्हणजे गोडा मसाला थोडं टाकलंय.
आता सर्व एकत्र टाकलेले आहे. जरा जरा मस्तपैकी सोटे करू आणि मस्तपैकी व्यवस्थित बनवू आपण. बघा कसं एक जीव झालेला आहे मसाला, एक जीव कसं झालेला मसाला बघा. आणि आपण आता टाकणार आहे बाफलेली डाल, बाफलेली डाल टाकणार आहे. ही बघा डाल आपली आमटी आता थोड्या टायमात तयार होईल. आपल्याला भातासंगती खायची आहे म्हणून मी पातळ बनवली आहे, भातासंगती खायची म्हणून मी पातळ बनवली आहे. आता चांगली आपली डाल व्यवस्थित आमटी तयार होते. डाल मस्तपैकी एकजीव झालेली आहे. सर्व कांदे बघा, कांदे टमाटे मस्तपैकी एकजीव झालेले आहेत. बघा ही आपल्या गावरान पद्धतीची आमटी आहे. बघा तेल वगैरे सर्व गायब, चांगलं उकली येऊ द्या. मस्तपैकी गावरान पद्धतीची आमटी, गावरान पद्धतीची आमटी आहे. बघा कशी उकली सुटले. आता उकली सुटल्याच्या नंतर आपल्याला टाकायचे आहेत शेंगा, शेवग्याची शेंगा. शेवग्याची शेंगा टाकणार. आता शेंगा आता उकली आली का आपण डाल आपली तयार होईल. बघा किती मस्त सुंदर एकदम कलरवाज. आपण आता उकली आल्याच्या नंतरच आपण सर्व करू. चांगली व्यवस्थित उकली होऊन देऊ की आपल्याला दाल खायला तयार झाली व्यवस्थित जरा आणि एक जीव झाली पाहिजे. बघा मस्तपैकी एक जीव झाली आमटी. तेल कुठं गायब झालेलं आहे, कारण दालीमध्ये तेल कितीही टाका तरी पण ते डाल गायब होते, कारण तुरीची आणि मुंगाची डाल आहे मिक्समध्ये.
बघा, अशी मस्तपैकी डाळ शिजलेली आहे आणि आता आपण सर्व करून घेऊ. आणि ही डाळ आवडला सर्व घेऊन करून करून घेऊ. ही बघा, आता आमटी आपली तयार झालेली आहे. आमटी मस्तपैकी बनवलेली आहे बघा. ही आमटी बनवून खा आणि थंडीच्या मोसममध्ये बनवून खा. आणि जर आवडली तर शेअर करा, सब करा, लाईक करा, कमेंट करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.